ना, तर त्यासाठी मी एक आकाश सोबत एक फन गेम खेळणार आहे, दिस ऑर that. Me rapid fire सारखं आहे. मी तुला दोन ऑप्शन्स देणार, तू पटकन एक सांगायचं, ठीक आहे? सो फर्स्ट is चहा की कॉफी?
कॉफी.
कॉफी, ओके.
नाही, चहा मला आवडतो ऍक्च्युली, पण चहा आवडतो, पण डाएटमुळे थोडं करता येत नाही, त्यामुळे ब्लॅक कॉफीवर आपलं काम चालवायचं.
ओके ओके पुढचं आहे बियर्ड की सिक्स पॅक्स? ओके, आता थोडासा ट्रिकी क्वेश्चन आहे, कुर्ता की डेनिम?
कुर्ता.
सगळी मुलं तुला रिप्रेझेंट करतात. पुढचं आहे, आता बघूयात आकाशची काय चॉईस आहे, मलाई पेढा की सातारचा कंदी पेढा?
सातारचा कंदी पेढा. बाय the मी या- यायच्या आधी ना इथे टोलवर असताना मी ना कुठे गेले तुला त्यांना फोन करून सांगितलं, माझ्यासाठी एक किलो पेढा काढून ठेवा, मला जाताना घेऊन जायचं आहे.
आणि आता शेवटचा प्रश्न आहे, रिंकू राजगुरू की सायली पाटील?
दोघे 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 असं असं नाही. ॲक्च्युली बाबा, रिंकू रिंकू माझ्यासाठी कायम स्पेशल राहील, कारण तिच्यासोबत मी प- पहिली फिल्म केली आहे आणि सायली माझी तेवढी चांगली म- मैत्रीण आहे. सो दोघी पण.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आकाशसाठी. सातारकर, आवाज होऊ देत आवाज.
धन्यवाद.